गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. हा आहे आंघोळीचा मंत्र. या मंत्राचा अर्थ असा आहे की यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी, तुम्ही सगळ्या नद्यांना मी नमस्कार करते आणि मी आता जे आंघोळीला पाणी घेतलेलं आहे त्या पाण्यामध्ये तुम्ही या आणि माझं जे पाणी आहे, माझं जे जल आहे आंघोळीचं, ते शुद्ध करा. आणि ते पाणी जर शुद्ध झालं आणि त्या जलाने, त्या पाण्याने जर मी आंघोळ केली तर माझ्या शरीरातील जी काही रोगराई आहे ती चालली जाईल. म्हणजे प्रत्यक्ष मी ह्या नद्यांमध्येच पाणी, ह्या नद्यांच्या पाण्यांमध्ये आंघोळ केली याचा अर्थ असा होईल, माझ्या शरीरातील रोगराई निघून जाईल, माझ्यातील निगेटिव्हिटी निघून जाईल आणि माझ्यामध्ये पॉझिटिव्हिटी येईल. ह्या गोष्टी जपण्यासाठी हा पूर्वीपासून सर्व लोक मंत्र म्हणायचे. पण आपण काय झालेलो आहोत तर आपण सवयीचं गुलाम झालेलो आहोत. आता देवाची गाणी आंघोळ करताना तर सोडा, हा मंत्र तर खूप लांब लांबपर्यंत जाऊ देत, पण आपणसुद्धा, तुम्ही मी सुद्धा आंघोळीला गेल्यानंतर खूप छान मूडमध्ये असल्यावर काय म्हणतो, ठंडे ठंडे पाणी से नहाना चाहिए, गाना आना गाना आए या ना आए गाना चाहिए, असं कुठलं तरी एखादं गाणं घेतो किंवा सकाळपासून एखादं गाणं ऐकलेलं असेल ते गुणगुणत राहतो आणि आंघोळ करतो. बघा बरं, ह्या गोष्टीचा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर सकाळी सकाळी किती वाईट परिणाम होतो. आता हा जो परिणाम आहे हा आपल्या सवयीमुळे झालेला आहे, परंतु ज्या वेळेला आपण परत चांगल्या सवयी लावण्याचा ज्या वेळेला आपण प्रयत्न करू त्यावेळेला हा जो मंत्र आपण मोठमोठ्याने म्हणू त्यावेळेला आपल्या घरातील जी काही मुलं आहेत, छोटी छोटी मुलं आहेत, ते हा मंत्र ऐकतील आणि त्यांना पण वाटेल की अरे हे रुटीन आहे, हे रुटीन आपण केलं पाहिजे, हा मंत्र आपण म्हटला पाहिजे. आणि त्यांनी ज्या वेळेला आपल्याला विचारलं की अगं आई तू असं का म्हणतेस, तर आपण त्याचा अर्थ ज्या वेळेला मुलांना समजून सांगू त्यावेळेला त्यांना त्या गोष्टी पटतील आणि ते आपल्या म्हणजे आपली मुलं त्यांच्या मुलांना सांगतील आणि पिढ्यानपिढ्या ह्या गोष्टी, चांगल्या गोष्टी पसरतील. नाही तर काही खरं नाही आपल्या संस्कृतीचं. म्हणून तुम्ही काय आणि मी काय, चांगल्या सवयी लावून घ्यायला हव्यात. आणि सकाळच्या म्हणजे आपण म्हणतो ना ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ करून आणि हा छान मंत्र म्हणायला पाहिजे, जेणेकरून आपली मुलं पण आपल्या गोष्टी आत्मसात करतील आणि तसंच वागतील.